नमस्कार मैत्रिणींनो, Sarita kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून घारगे कसे बनवायचे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे सहा वाटी गहू घेतलेला आहे मी. त्यानंतर मी चणा डाळ एक वाटी घेतलेली आहे ही बघा. आणि त्यानंतर मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ अगदी कोणताही असू दे, बारीक मोठा रेशनचाही चालेल. तर आपल्याला तो एकत्रित करून हे मिश्रण गिरणीतून दळून आणायचे आहे आणि अगदी बारीक दळून आणायचे आहे. अशा पद्धतीनं हे बघा मी दळून आणलेले आहे. आणि आता त्यातले मी अर्धा किलो पीठ घेतलेले आहे. अशा पद्धतीने परातीत ओतले आणि त्यानंतर मी गूळ गुळाचं मिश्रण केलेलं हे पाणी घेतलेलं आहे. अर्धा किलो गूळ घेतला आहे त्याच्यासाठी. थोडासा तुम्हाला कमी जास्त लागत असेल तर करू शकताय. मी अगदी अर्धा किलो किलोमधला थोडासा काढून घेतलेला आहे. गूळ आणि पाणी आपल्याला एक उकळी गॅसवरून काढून घ्यायचे आहे, तेव्हा आपलं ते गुळाचे पाणी बनते. तर ते पाणी वापरूनच मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि थोडंसं जर गुळाचं पाणी कमी पडलं तर गरम पाण्याचं थोडंसं घ्यायचं हात आणि नंतर मळून घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने मी मळून ते अर्धा तास झाकून ठेवलं होतं. अर्धा तासानंतर मी आता हे करायला घेतलेले आहेत घारगे. तुम्ही लगेच पण करू शकता, पण थोडं भिजवलं तर त्या मिश्रणाचा एकजीव होऊ शकतो, म्हणून मी ते अर्धा तास कापडाच्या खाली भिजवत ठेवलेलं होतं. आता त्यानंतर मी हे घारगे बनवून दाखवते. एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि आता आपल्याला इथं लागणार आहे पाणी आणि एक पातेलं मी घातलेलं आहे उपडी, त्याच्यावर एक कपडा घातलेला आहे पाण्यात भिजवून. तर कॉटनचा असू दे कोणताही, फक्त त्याला पीठ चिकटणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी तो गोळा पाण्यात बुडवून घेतलेला आहे. ना याला तेलाची गरज आहे ना पिठाची गरज आहे. अशा पद्धतीने हे पाण्यावर घारगे आपले ग-, बनू शकतात. हे बघा अशा पद्धतीने मी हाताच्या सहाय्यानं तो त्याला आकार देत घेते गोल असा. अशा पद्धतीने त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तोपर्यंत मी गॅसवर तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपलं तेल पण गरम झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने हे बघा अगदी व्यवस्थित आपला घारगा तयार झालेला आहे. आता आपण हे तेलामध्ये सोडणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने कापड अगदी छान घ्यायचं मैत्रिणींनो, म्हणजे त्याला जेणेकरून ते चिकटणार नाही अशा पद्धतीत घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीत आपण थोडंसं भिजत ठेवलं ना की अगदी खुसखुशीत होत आहेत घारगे. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की अर्धा तास, एक पंधरा वीस मिनटं पण चालेल, पण अर्धा तास धरून चला, अशा पद्धतीने ठेवायचं आहे भिजत. नाही बघा टम्म असा आपला घारगा फुगलेला आहे खूप छान पद्धतीने. हे बघा अगदी व्यवस्थित आतमध्ये पण तो भाजलेला आहे अगदी आणि व्यवस्थित खुसखुशीत होतो. हे घारगे आपल्याला सकाळी चहातून नाश्त्यासाठी पण यूज करता येतात आणि दिवसभरात मुलांच्या हातात देण्यासाठी पण खूप चविष्ट पदार्थ आहे हा, खूप छान लागतोय, एकदा करून पहा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अशाच काही रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनेलला कमेंट करा.
ठीक आहे, बघा अशा पद्धतीने आपले घारगे तयार झालेले आहेत अगदी बघा. आणि तेल पण त्याला मैत्रिणींनो खास ह्यामध्ये काय आहे की तेल कमी लागतं त्याला तळण्यासाठी आणि अगदीही खुसखुशीत झालेले आहे. बघा अशा पद्धतीने हे घारगे होत आहेत, खूप छान. Thank you very much.